या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये Amit Shah वर्सेस sharad pawar अशीच लढाई आपल्याला पाहायला मिळेल. 2014 2019च्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी यांची जादू होती, पण Maharashtra मध्ये मुख्य चेहरा देवेंद्र फडणवीस यांचाच होता. देवेंद्र फडणवीसांच्याच विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेसला सुद्धा लढावं लागलं. पण काळ बदलला. 2014, 2019 आणि आता 2024. 2024च्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला 30 जागा मिळाल्या आणि महाविकास आघाडीचा आत्मविश्वास वाढला आणि भाजपच्या नेत्यांचा, पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचं मनोबल खचलेलं आहे. या खचलेल्या मनोबलाला उभारी देण्याचा प्रयत्न गेल्या काही दिवसांमध्ये अमित शाह यांनी केला. आधी अमित शाह यांचं विमान नागपुरात उतरलं, त्यांनी नागपूरमध्ये कार्यकर्ते, आमदार आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली, संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि अमित शाह नागपूरवरून थेट संभाजीनगर इथे पोहोचले. मराठवाड्याच्या भाजप नेत्यांची बैठक घेतली. उत्तर Maharashtra तील भाजपच्या ताकदीचा अंदाजही त्यांनी घेतला. 3 प्रांत झाले आणि आता चौथा प्रांत 1 ऑक्टोबर रोजी अमित शाह मुंबईमध्ये भाजप नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची, आमदारांची आणि मोठ्या नेत्यांची बैठक घेणार आहे. म्हणजे चौथा प्रांत ते पूर्ण करतील. मग राहिला त्यानंतर पश्चिम Maharashtra, ज्या पश्चिम Maharashtra मध्ये भाजपचे समरजित घाटगे यांना आपल्या पक्षात आणलं, त्यांना तुतारी वाजवण्यास पवारांनी भाग पाडलं आणि कागलमध्ये भाजपला खिंडार पाडलं. ज्या कागलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे आमदार आहेत, मंत्री आहेत हसन मुश्रीफ यांची सुद्धा आता पुरती पवारांच्या डावपेचामुळे दमछाक होणार आहे. अशी अनेक ठिकाणं, असे अनेक शहरं, तालुके आहेत ज्यात शरद पवारांनी मॅन टू मॅन मार्किंग करण्याचं ठरवलेलं आहे. शरद पवारांकडे आता 1350 इच्छुकांचे अर्ज आलेले आहेत. म्हणजे लक्षात घ्या की Maharashtra मध्ये महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांची वयाच्या 83व्या वर्षी सुद्धा क्रेज लोकसभेच्या निकालामुळे किती वाढली आहे. त्यामुळे शरद पवारांच्या पक्षात फूट पडून सुद्धा, वेगळा गट निर्माण होऊन सुद्धा आणि अजित पवार हे महायुतीमध्ये जाऊन सुद्धा शरद पवारांचं काहीही नुकसान झालेलं नाही. उलट नव्या दमानं शरद पवारांनी ही नव्या कार्यकर्त्यांसह, उमद्या नेत्यांसह निवडणूक लढवली आणि त्यांना चांगल्या जागा या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मिळवता आल्या. लोकसभेचे निकाल पाहता म्हणूनच अमित शाह आणि भाजपच्या नेत्यांनी धसका घेतलाय.
देवेंद्र फडणवीस म्हणतायत की मी आधुनिक अभिमन्यू आहे, मला चक्र व्यूह भिडायला येतं आणि माझी ती तयारी आहे. हे सांगण्याचं त्यांचं एकच कारण होतं की ते चक्रव्यूहामध्ये आताच्या घडीला भाजप फसली आहे. 2014 साली आपण पाहिलं की भाजपमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधनं मोठ्या प्रमाणामध्ये नेते आमदार आलेले होते, ज्यांना आपल्या संस्था, सहकारी संस्था, साखर कारखाने हे कारवाईपासून वाचवायचं. महायुतीमध्ये अजित पवारांचा गट आला, त्यावेळी हेच बोललं गेलं होतं. पण 2014 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधनं महत्वाचे नेते बाहेर पडले. अशातलेच मधुकर पिचड आणि त्यांचे पुत्र वैभव पिचड यांनी आता शरद पवारांची भेट घेतली आणि ते शरद पवारांच्या गटात जातील असाच अंदाज बांधला जातोय. असं हे का घडतं? ज्या भाजपनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधल्या नेत्यांना पायघड्या घातल्या, त्यांना कार्पेट अंथरलं, गालीचा अंथरला, त्याच भाजप मधनं आता शरद पवारांच्या गटामध्ये जाण्यासाठी सुद्धा अनेक आमदार, नेते, पदाधिकारी इच्छुक आहेत. 2014ची राजकीय परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी आणि त्यानंतर 2024 मध्ये अजित पवार जाऊन सुद्धा पालटलेली सगळी परिस्थिती पाहता शरद पवारांचं पारडं आताच्या घडीला जड दिसतंय. शरद पवार महाविकास आघाडीचे किंगमेकर आहेत, तारणहार आहेत आणि शरद पवारांचा शब्द शिवसेना, उद्धव गट आणि काँग्रेस सुद्धा खाली पडू देत नाही. हे झालं महाविकास आघाडीमधलं शरद पवारांचं महात्म्य. पण शरद पवारांना सुद्धा यापूर्वी मात देण्याचा प्रयत्न हा केला गेला होता. माढ्यातनं 2014च्या लोकसभेमध्ये शरद पवारांनी माघार घेतली आणि त्यांना वाऱ्याची दिशा कळते असं नरेंद्र मोदी म्हणून गेले आणि त्यांच्यावर टीका केली. त्याच शरद पवारांनी 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत भाजपला पाणी पाजले, हेही आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. वयाच्या 83व्या वर्षी शरद पवारांनी दौरे केले, मॅन टू मॅन मार्किंग केलं, डावपेच आखले. शरद पवारांचे हे डावपेच भाजपच्या नेत्यांना, अशा नेत्यांना जे रणनीतिकार म्हणून ओळखले जातात त्यांना अजिबात ओळखता आले नाही. उलट भाजपचे डावपेच हे वेळोवेळी फसल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. भाजपच्या मानगुटीवर एक आणखी भूत आहे आणि ते म्हणजे पक्ष फोडण्याचं. अजित पवारांना महायुतीमध्ये का घेतलं आणि त्यांना घेतलं नसतं तर बरं झालं असतं असं भाजपचेच नेते त्यांच्या बैठकीमध्ये म्हणून गेले आणि त्याची चर्चा माध्यमांमध्ये आणि Maharashtra मध्ये झाली आहे. असो, ते सगळं करून सुद्धा महायुतीचं नुकसान झालं, भाजपच्या जागा घटल्या. आतापर्यंतच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस हे मुख्य चेहरा म्हणून पुढे आले आणि त्यांनाच मात देण्यासाठी महाविकास आघाडीचे नेते गेल्या 2 वर्षामध्ये काम करत राहिले.